नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे नीरा खोऱ्यातील पाण्यासंदर्भात. नीरा खोऱ्यामध्ये आज सकाळपासूनच पावसाने पुन्हा एकदा जोरदार हजेरी लावली आणि त्यामुळे नीरा खोऱ्यात असलेल्या धरणांच्या पाणीसाठ्यामध्ये प्रचंड वाढ होते. त्यामुळे या धरणांमधून पाणी नीरा नदी पात्रात सोडलं जाते. नीरा नदी पात्रामध्ये आज सकाळी 11:30 वाजल्याच्या दरम्यान 63,273 क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जाते. वीरा धरणामधून हे पाणी सोडण्यात येते. त्याचबरोबर आज सकाळी सुरुवातीला 9 वाजता 47,000 क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जात होतं. यानंतर 10:30 वाजता यामध्ये आणखी वाढ करण्यात आली आणि 55,197 क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडण्यात येत आहे. तर त्यानंतर आता 11:30 वाजता नीरा नदी पात्रामध्ये 63,273 क्युसेक्स वेगानं पाणी हे सोडण्यात येत असल्याची माहिती पाटबंधारे विभागाच्या वतीनं देण्यात आली. पावसाच्या प्रमाणात वाढ होत असल्यामुळे नीरा नदीमध्ये सोडण्यात येणाऱ्या पाण्याच्या प्रमाणात देखील वाढ होऊ शकते. त्यामुळे नीरा नदीकाठच्या लोकांनी सावध राहावं, नदीपात्रात कोणी जाऊ नये असा इशारा पाटबंधारे विभागाच्या वतीनं देण्यात आला आहे. आमची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचं न्यूज मराठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.